नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, नदीच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, रावांचे नाव घेते मी आले सासरी. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांसाठी मी आई वडील सोडले. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. दारी होती तुळस तुळशीला घालते पाणी, दारी होती तुळस तुळशीला घालते पाणी, आधी होती आई बाबाची तहानी, आता झाली रावांची राणी. निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचं नाव घेते आशीर्वाद तुमचा सर्वांचा. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मग मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावां रावाने दिला मला सौभाग्याचा आहेर. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचे नाव घेते देवापुढे. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.